आमचं बोललेला आवाज सध्या रसा बसला आहे आणि त्यामुळे अडचणी महाराष्ट्राच्या साधारणतः सा, एकचाळीस सभेमध्ये मी वाचण करून आलो आहे आणि त्यामुळे साहजिक साधिका सतत वाचना

देशाला एक नवीन दिशा देणं नवीन रस्ता दाखवणं हे करण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे देशामध्ये अनेक पक्ष आहेत त्याच्या भारतीय जनता पार्टी हा एक वर्ष आहे आणि त्यांच्या हातामध्ये देशाचं राज्य आहे आमचा प्रयत्न हा आहे की त्यांना समन देशाचा अधिकार दिल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांनी फावलं घेतात निर्णय घेतले त्यामुळं समाजाचा वतावर આજ અસ્વસ્થ દેશા રાજકારણ યોગ્ય કસતા વિચાર આ કરતો વેગવેગ્યા પક્ષા લોક એકત્ર વસવ એક નવીન સંઘટન ચાઢ સંઘટન ચાલે स्थिती बदलायला पाहिजे आज केरळमध्ये राजभातलं राज्य नाही तिथे जाव्या भाषाचं राज्य आहे आज तामिळनाडूमध्ये राजभातलं राज्य नाही त्या ठिकाणी दुसऱ्या फासाचं राज्य आहे आज आंध्रमध्ये राजभातलं राज्य नाही आणखीन असे अनेक जे राज्य आहेत की त्या ठिकाणी भाजपचं राज राज्य नाही राज्य आहे कुठं महाराष्ट्र त्यांचं राज्य आहे गुजरातमध्ये त्यांचं राज्य आहे मध्य प्रदेशमध्ये त्यांचं राज्य आहे राजस्थानमध्ये त्यांचं राज्य आहे उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं राज्य आहे आसाममध्ये त्यांचं राज्य आहे હિ યાદી તેવો દેશને તો બાકી કુત્યા ઠી આજ રાજ્ય અને ત્યાં વેકસભે નિવણક હોતી અને આમ પ્રયત્ન દેશા જનતેખદુખાથી સમૃદ્ધ હોનારી નીતિ आज करण्याची आवश्यकता आहे आणि तो यशस्वी भावनाने करायचं असेल तर भाजपचा पराभव केल्याशिवाय दुसरं भेटायचं नाही महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत आपल्या भागामध्ये आहेत त्या पक्षांचं वैशिष्ट्य जमीन जाती देतात तिथं पाणी देणार नाही म्हणतात तिथं नोकरी शिकणार नाही म्हणतात

की महाराष्ट्रातल्या जनतेने निर्णय घेतला आहे त्यांना बदल हवा आहे आणि तो बदल भाजपला सत्यचं दुखावून टाकून नव्या विचाराच्या हातामध्ये तो बदल द्यायचा आहे अफ्यासा तालुक्यामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये एक वेगळी स्थिती आहे आणि या ठिकाणी माझी खात्री आहे किंवा सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीनं आज इंदाभो तालुक्यात तुमच्या हातात सत्ता येईल याच्यामुळे माझ्या मनात शंका नाही काही लोक दुसरं सांगतात काही लोक सांगतात एक आहे त्यांना मी आमदारसुद्धा केलं त्यांना मंत्री केलं तर अच्छा सांगतात त्यांनी सांगितलं का जा, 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 カイロカリ、ラッシャーチチキカセ、イラフレ、クシャー、センセンシャワシャワシャワシャワ。アニシャルカニサンギセル、キアマダ、クシャワシャワ、セカルジェイセ、ファアマダ、ヘサニアサル、キトゥリエリアルカナ、セカ,カルカリササル、 तर तुमच्या शेतीचं पाणी आम्ही बंद करतो गमतीची गोष्ट आहे शेतीचं पाणी त्याच्या बाब ज्यांची इच्छित नाही हा शेती भाग मी त्यांना एवढंच सांगू शकतो अरे मामा काल बोलतो हे लक्षात येईल तुला साठी बोलतोही लक्षात येईल तुला सर्व करायला हे ત્યાં કઈ તુજા સાચી કાંઈ ગુજરાત મને ઔષધ કંપની છે એજન્સી ત્યાં હવા માર કાર મદદ હોય દુકાને કાઢી ત્યાં જ की लहान कुटुंबातनं लहान समाजातनं काही लोक येत असतात त्यांना उभा करण्याच्यासाठी शक्ती देणं पाठिंबा देणं याची गरज असते आणि ती भूमिका मी घेतली पण ती भूमिका घेतली त्याचा भरणाम त्यांचे पाय आज जमिनीवर आले त्यांचे पाय हे हवेत गेले त्यांचे लोक हे हवेत गेले आणि एवढं सांगू इच्छितो तुम्हाला या तालुक्यामध्ये कोणीही सत्तेचा गैरवापर करून तुम्हाला दमदारी देत असेल तर त्या लोकांना त्यांची जागा दाख दाखवणं हे काम अक्षरशः एक ते दोन दिवसात आम्ही करू शकतो आज त्याने जायचं नाही तुम्हाला करा आणि लोकांसाठी नीट वागा मी बोला हे मला सांगायची वेळ आहे हे जे घटत आहे ते इतरच नाही आज देशामध्ये घटते आज मी अनेक राज्यात बघतो आज झारखंड नावाचं राज्य आहे त्या झारखंडला आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी काही प्रश्न मांडले सरकारवर टीका केली नरेंद्र मोदींनी त्यांना तुरुंगात टाकले अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करतात आरोग्याच्या क्षेत्रात शेतीच्या क्षेत्रात शिक्षणाच्या क्षेत्रात अनेक काम त्यांनी केले अनेक कार्यक्रम राबवले आणि त्यांनी मोदी साहेबांचं धोरण योग्य नाही अशी भूमिका कुठं मांडली

आणि सत्य माझ उतरलं त्याला फार वेळ लागत वेळ लागणार नाही मी खात्री देतो तुम्हाला ज्या लोकांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आणि ते लोक तुम्हाला सगळ्यांना जमलातील आणखी काही गोष्टी करत असतील तर तुम्ही जतकी चिंता करू नका सरळ फार तुमच्या भातीशी काय बरोबर राहील जी गोशे के संतो आई वाला गसा गसा अधिक में सत्य रहे बिना कैसे आई सभी सेनानी और तुम्हारा कहना साल जी अगर सासिक संतो या साल जी सुख है सुख इन से हुए गए आज अपने बुद्धि की फीले श्री संतान नहीं देगा じゃあ、かウたち、サンディア、セシジクウレ、シジクウン、ラクサチアワ、アンシクウン、ラクサチウに、じのあ、ユからカラ、からウィカラ、たち、アフェクサーチカニ、ウロクサカト、ワジエゾンサミスオブパス。